मध्य प्रदेशातील नोपाल पॅलेस परिसरातील तीन मजली इमारतीत आई आणि दोन मुलांचे निधन झाल्याचे आढळून आलं. या प्रकरणी जवळच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री साडेदहा वाजता जेव्हा पती घरी पोहोचला तेव्हा त्याला घराचे दरवाजे उघडे दिसले. त्याने जेव्हा आत जाऊन पाहिले तर स्वयंपाकघरात पत्नी आणि मोठी मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होते, तर लहान मुलगी बेडरूममध्ये मृत अवस्थेत होती. घटनास्थळावर नजर टाकली असता भिंतीवर डोके आपटून तसेच स्क्रूड्रायव्हरसारख्या धारदार शस्त्राने वार करून त्यांना संपवल्याची शक्यता आहे. या तीन मजली इमारतीच्या तळमजल्यावर हे कुटुंब राहत होतं, तर वरच्या दोन मजल्यावर भाडेकरू राहतात. तळमजल्यावर इतकी मोठी घटना घडली पण कुणीही त्यांचा आवाज ऐकला नाही, हे संशयास्पद आहे. या प्रकरणी police C C T V footage तपासत आहेत. आय जी वर्मा यांनी सांगितलं की खुनाची घटना घडली आहे. खून कसा झाला आणि कोणी केला याबाबत सध्या काहीही माहिती नाही. नेपाळ पॅलेसमधील रहिवासी विशेष पटेल यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. रात्री साडेदहाच्या सुमारास ते घरी पोहोचले असता त्यांना त्यांची पत्नी वंदना वयवर्ष बत्तीस, मोठी मुलगी अवंती वयवर्ष आठ आणि लहान मुलगी अन्विका वयवर्ष तीन यांना रक्ताने माखलेले मृतदेह पाहिले. यानंतर त्यांनी सासरी फोन करून याची माहिती दिली. तसेच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले.